श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर या ह्याच्यामध्ये आपण बघणार आहे की आपल्याला स्वामी महाराज जे आपले गुरु आहेत त्यांची आपल्याला कृपा कशी प्राप्त करायची आहे, कारण की आता त्यांचा आवडता महिना येणार आहे, आवडता काळ येणार आहे का, कारण की 31 मार्च 2025 या रोजी श्री स्वामी समर्थ प्रगट दिन आहे आणि 26 एप्रिल 2025 या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. तर हा जो काळ आहे हा स्वामी महाराजांचा आवडता काळ आहे. तर या काळामध्ये केले गेलेली स्वामींची सेवा, स्वामींचा नामजप, नामस्मरण, जी काही आपण सेवा करणार आहे त्यावरती स्वामी महाराज नक्कीच कृपा करत असतात. तर तुम्हालाही स्वामींची कृपा हवी आहे, तुम्हालाही असं वाटतं की आपल्यावरतीही स्वामींची कृपा असावी, आपल्याही स्वामींची प्रचिती मिळावी, तर या सेवा नक्की करा या काळामध्ये. तर कोणत्या आहेत ते सेवा आता आपण 31 मार्च 2025 या दिवशी स्वामी महाराजांची प्रगट दिन आहे, त्या दिवशी ते प्रगटले होते. तर स्वामी महाराज हे दुसरे तिसरे कोणीच नाही तर दत्त महाराज जे आहे त्यांचाच ते अवतार आहेत. तर हे तिसरा अवतार आहे. पहिला दत्त महाराजांचा अवतार जो होता तो नृसिंह सरस्वती होता, त्यानंतर श्रीपाद श्री वल्लभ आणि त्यानंतर ते जे अवतार होता तो श्री स्वामी समर्थ महाराजांचा होता. तर नृसिंह सरस्वती जे आहे त्यांनी श्रीशैल जे आंध्र प्रदेशातील श्रीशैल आहे तिकडे गेले होते. तिकडून ते कर्दळी वन आहे तिकडे गेले, तिथे त्यांनी तपस्या केली. तर सुमारे 3.5 वर्षानंतर तपस्या करत करत ते तिकडून गायब झाले, त्यांनी त्यांचा अवतार संपवलं आणि 350 वर्षानंतर श्री स्वामी समर्थ महाराज जे आहे ते कर्दळी वनातूनच प्रकट झाले. आपण स्वामी चरित्रामध्ये सुद्धा हे ऐकत असतो की कर्दळी वनातून स्वामी प्रकट झाले. तर त्याच कर्दळी वनातून जिथे नृसिंह सरस्वती त्यांनी ते गायब झाले होते, त्याच कर्दळी वनातून स्वामी समर्थ जे आहेत त्यांचा हा अवतार आलेला आहे. त्या स्वामी समर्थ महाराज त्यांनी प्रगट कधी झाले होते? तर 31 मार्चच्या दिवशी स्वामी प्रकट झाले होते आणि 26 एप्रिल या दिवशी स्वामी समर्थांनी आपला अवतार जो आहे तो संपवला होता. म्हणून या काळामध्ये स्वामींची विशेष कृपा असावी, त्यांची प्रचिती आपल्याला यावी, त्यांची कृपा आपल्यावर असावी, म्हणून आपली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून या काळामध्ये आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. तर आज आहे 20 मार्च 2025. तर 31 मार्च म्हणजे अजून 11 दिवस आहे. तर 11 दिवसामध्ये तुम्ही नेमकी कोणतीही सेवा करू शकता. तर 11 दिवसामध्ये तुम्ही 11 स्वामी चरित्र सारामृतचे अध्याय करू शकता, पारायण करू शकता. रोज एक पारायण तुम्हाला करायचं आहे. सकाळी स्नान वगैरे करून, घरातलं कामं आवरून, पूजा वगैरे करून तुम्ही स्वामी समर्थांच्या पुढे बसा. आणि आज आहे गुरुवार, ज्या दिवशी मी व्हिडिओ बनवत आहे 20 मार्च 2025 आज आहे गुरुवार. तर आज गुरुवारी तुम्ही सकाळी, आता सकाळी तर नाही, संध्याकाळपर्यंत किंवा जे प्रदोष काळ आहे त्या वेळेमध्ये, प्रदोष काळ म्हणजे दिवा लावायची वेळ, म्हणजे संध्याकाळ ज्या वेळेला सूर्य अस्त होत असतो त्या दिवशी त्या वेळेला सुद्धा तुम्ही काय करू शकता, संकल्पयुक्त सेवा करू शकता. आता संकल्प करणे हा गरजेचा आहे का, तर आहे. संकल्पयुक्त सेवा केल्याने आपल्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते आणि आपली सेवा ही फलश्रुतीला मिळत जात असते. त्यामुळे संकल्पयुक्त सेवा करा. तर तुम्ही आज संध्याकाळी म्हणजेच प्रदोषकाळी संकल्पयुक्त सेवा करा. शक्य झालं तुम्हाला, शक्य तर होणारच आहे, रोज एक स्वामी चरित्र सारामृतचा आपण पारायण करू शकतो. त्यात तुम्हाला जर ते योग्य वाटत नसेल तर रोज तुम्ही 11 माळी संकल्पयुक्त करा की मी रोज 11 दिवस 11 माळी, प्रत्येकी 11 माळी मी स्वामी समर्थांची माळ जप करणार आहे, नामस्मरण करणार आहे. किंवा आपण गुरुलीला अमृत जे पुस्तक आहे, गुरु जसं स्वामी चरित्र आहे तसं गुरुलीला अमृत आहे, त्यामध्ये ही गुरूंचेच लीला याचं वर्णन केलेलं आहे, जसं नावावरूनच तुम्हाला कळत येतं, तर त्याचासुद्धा तुम्ही पारायण करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही 11 दिवसांसाठी या म्हणजे जोपर्यंत की तुमचा जो 31 तारीख आहे तो शेवट व्हायला पाहिजे, मग त्या दिवशी शेवट करून स्वामी महाराजांना नैवेद्य आरती वगैरे दाखवून मग त्या दिवशी तुमची सेवा ही म्हणजे त्या दिवशी तुम्ही सेवेची सांगता करू शकणार आहे, समाप्तीला जाऊ शकणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला 11 दिवसाची सेवा करू शकता. स्वामी महाराजांची प्रचिती आपण नेहमी ऐकत असतो. तुम्ही जर अजूनही नाही ऐकलेलं तर गुरुपीठमध्ये या, दिंडोरी येथे या, तुम्हाला तिकडे खूप सारे नवनवीन प्रचिती, त्यांचा अनुभव ते शेअर करत असतात. इवन स्वामी महाराज एवढे फेमस झालेले आहेत की यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक यावरती सुद्धा नॉर्मल तर वेव ठीक आहे, पण जे सेलिब्रिटी आहे त्यांनासुद्धा स्वामी महाराजांनी प्रचिती दिली आहे, त्यांचासुद्धा ते अनुभव शेअर करत असतात. तर याबद्दल कोणतीच अशी शंका नाही आहे की तुम्ही जर या सेवा नाही, तुम्ही जर या सेवा मनोभावे केल्या तर स्वामी तुम्हाला प्रचिती नाही देणार किंवा स्वामी तुमच्या मनातली इच्छा पूर्ण नाही करणार, यात काही शंका नाही. ते नक्कीच ते तुमची इच्छा पूर्ण करतील. त्यांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर राहतील. तुमची जे काही मनातली इच्छा आहे ते पूर्णत्वाला जाणार आहे. तर संकल्पयुक्त सेवा करा. 21 दिवसाची तुम्हाला नाही शक्य झालं तुम्ही 11 दिवसाची आज संध्याकाळपासून तुम्ही हे सेवा करू शकता. आणि पारायण एखाद्या वेळेस तुम्हाला बाहेर जाणं शक्य झालं, तुम्हाला तो काम म्हणजे पारायण तुमच्याकडून किंवा माळजपती सेवा राहून गेली तर दुसऱ्या दिवशी तुम्ही डबल करू शकता. जसं 11 दिवस आहे, एका दिवस 2 दिवस कधी तुम्हाला बाहेर जायचं असलं, तुम्हाला वेळ नाही मिळाला तर एक दिवस तुम्ही 2 किंवा 3 पारायण करू शकता. ते असं नाही की रोज आम्हाला एकच पारायण करावं लागेल, तुम्ही नाही वेळ मिळाला तर 2-3 असं सुद्धा तुमच्या सोयीनुसार सुद्धा तुम्ही ते पारायण करू शकता. कोणतीही सेवा या प्रकारे तुम्ही करू शकता. पण असं कंटिन्युअसली तुम्ही जर ते सेवा केल्या, सकाळी आंघोळ वगैरे करून जेवण न करता आपल्याला स्वामीचरित्र किंवा कोणत्याही देवांची जर तुम्ही पारायण करत असाल, संकल्पयुक्त सेवा करत असाल तर ते सेवा जेवणाच्या आधीच व्हायला पाहिजे. हा एक महत्त्वाचा नियम आहे. या पारायणामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचा पालन करावा लागेल. परान्न जे आहे तो घ्यायचं नसतं परान्न या, कारण तुम्ही 11 दिवसाची संकल्पयुक्त सेवा करत आहे, त्यामध्ये सगळ्या जे गुरुचरित्राच्या वेळेला फक्त जेवणाचे की हे ते नसता परान्न हा घ्यायचं नाही अजिबात. घरामध्ये भांडण तंटा अजिबात करायचं नाही, कोणासोबत द्वेष नाही करायचा आहे, बाहेरचं खायचं तेवढंच कमीत कमी टाळायचं आहे. यामध्ये नॉनव्हेज, अल्कोहोल, ड्रिंक्स वगैरे ते सगळे तुम्हाला अवॉइड करायचं आहे. आणि त्यासोबतच तुमचं मन जो आहे तो प्रसन्नचित्त असायला पाहिजे. आणि शक्य झालं तर रोज एकाच वेळी तुम्ही, म्हणजे तुम्ही मॉर्निंगमध्ये करत असाल सकाळी तर तुम्ही मॉर्निंगमध्येच करायचं आहे. हां, ज्यांना खूपच वेळ नाही आहे, खूपच वेळ म्हणजे वेळच नाही आहे त्यांना, खूप शेड्यूल त्यांचा बिझी आहे, तर त्यांना जेव्हा वेळ असलं जेवणानंतर, दुपारी, संध्याकाळी, रात्री जेव्हा वेळ असलं त्यावेळेला ते सेवा करू शकतात. पण तुम्ही जर घरी असत असाल आणि तुम्हाला वेळ असेल तर शक्यतो सकाळीच हा जे जे काही सेवा तुम्ही करणार आहे, जप असो स्वामींचा किंवा औदुंबराची प्रदक्षिणा असो किंवा आरत्या असो किंवा तुम्हाला स्वामी चरित्राचा पारायण असो, जे काही तुम्ही सेवा करणार आहे ते सकाळीच तुम्हाला ह्या सेवा करून घ्यायचा आहे. तर गुरुबळ जर आयुष्यामध्ये गुरूंचा बळ असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या काही गोष्टी शक्य आहेत. आणि आपले तर गुरुच सांगत आहेत, अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्यामुळे सगळ्या डोक्यातला चिंता, क्लेश, जे काही वैरभाव आहे ते सगळ्या सोडून द्या आणि स्वामींच्या सेवेला सुरुवात करा. तर आजपासून 11 दिवसाची ही सेवा आहे, याला सुरुवात तुम्ही करू शकता. तर आज संध्याकाळी संकल्प करा आणि सेवेला सुरू करा. तर चला, व्हिडिओ कसा वाटलं तुम्हाला नक्की सांगा. काही डाऊट्स असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता आणि लवकरात लवकर सेवेला सुरुवात करा. परत हा संधी तुम्हाला पुढच्या वर्षीच मिळणार आहे, त्यामुळे संधी न चुकवता स्वामी सेवेला सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ.